जे काही नियमानी असेल ते करा अजित दादा भूमिका अजितदादा हे सांगितलं ना उद्या तू पण आणखी काहीतरी नाव देऊ शकतो तुम्हाला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला काय सांगायचं ते सा सांगितलेलं आहे मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील ते करायला प्रत्येकाला मुभा आहे माझ त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी आमचे जे खासदार आहेत त्यांनी आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे प्रफुलभाई असतील सुधित्रा पवार असतील तटकरे साहेब असतील नितीन पाटील असतील स्वतः उप उपराष्ट्रपती त्यांच्या जे घर त्यांना मिळतं दिल्लीला ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे शुभेच्छा देणार आहे ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहेत माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी ठरलेला होता आणि आपल्यालाही माहिती होतं की परवा दिवशी म्हणजे तब्येत बरी नव्हती परवा दिवशी पूर्ण दिवस विश्रांती घेतली काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरतल्या आज इकडं ह्या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलेला आहे की अज्ञात वासात कधी जात नाही जे आपल्याला सांगू कुठल्या डॉक्टरच्या माझ्या मला ट्रीटमेंट होती ते नाव देऊ का डॉक्टर कपूर त्यांना विचारा काय आहे तुम्ही पत्रकार मित्रांनो एक तर मी जास्त तुमच्याशी बोलतो आणि तुम्ही असले काही विषय काढता हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्वाचे आज एवढं सांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे स्वतः सिरींगच्या नावाने झालेलं आहे खूप वर्ष हे काम रिंगाळलेलं होतं मधी झालं परंतु त्याला काही वेगवेगळ्या वेग अडचणी आल्या त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट तटकर साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवंच उभं करणं गरजेचं होतं करता खूपच सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत हे उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्य रसिकांना एक परवणी निमित्तानं मिळणार आहे ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत मी जे काही महत्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे परंतु कोणतरी अमुक असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले त्याच दाखवत बसल्या बातम्या बात। अरे ते त्यांचे ब्लड रिलेशन आहे ते भेटणार त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायचं आपलं पण पुढे जायचं नाही त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं ना आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्यांनी सरकारने जायचं ठरवलेलं आहे दादा कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेत आहे आणि घेणार दादा आणि तटकर साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गोगाल यांनी सांगितलंय की या सभागृहा संदर्भात अधिकारी यांच्या हक्काबद्दल कशाबद्दल आणणार आम्ही आज एक चांगली सुरुवात इथं झालेली आहे माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती की मी सुरुवातीला सांगितलं प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्यानी घटनेनी आपल्याला सांगितलेलं आहे तसं आपण सगळे वागूया